नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आठ आणि नऊ तारखेला मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्यामध्ये आहे, ऑफलाईन आहे, स्टेशनजवळ आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर कोर्सची चौकशी करू शकता. आता आपण आजच्या व्हिडिओकडे वळूया. आजच्या व्हिडिओसाठी तुम्हाला सांगण्यासारखं आज माझ्याजवळ काही नाही. म्हटलं तर काही नाही, म्हटलं तर पुष्कळ काही आहे, पण माझ्याजवळ त्यामुळे कागद नाही, कारण मला एवढ्या सगळ्या फिगर्स नाही लक्षात राहत, ते डॉलर की रुपी की पाऊंड, मिलियन की बिलियन, म्हणून मी कागदावर लिहून ठेवते. आज तोही प्रश्न नाही, त्यामुळे तुमच्याशी मनमोकळेपणाने बोलता येईल असं वाटून आजचा व्हिडिओ घेतला. तुम्हाला वाटेल आजी गेल्या कुठे पळून, आज नाही कुठे व्हिडिओ दिला. नाही, आज उलट व्हिडिओ देणं माझ्यासाठी अधिक गरजेचं मला वाटलं, म्हणून आज व्हिडिओ देते. आज जे मार्केट पडलं निवडणुकीच्या रिझल्टमुळे, असं पूर्वीही झालंय. दोन हजार चारमध्ये मार्केटला लोअर सर्किट लागलं होतं आणि दोन हजार नऊमध्ये मार्केटला अप्पर सर्किट लागलं होतं. दोन वेळेला लागलं, एका पाठोपाठ एक, आणि नंतर मार्केटचं ट्रेडिंग पूर्णपणे थांबलं होतं. हे घडतच असतं निवडणुकीच्या रिझल्टच्या वेळेला. कधी लोकांच्या अपेक्षा अजिबात नसतात, कधी लोकांच्या अपेक्षा खूप वाढलेल्या असतात, त्याचा परिणाम होऊ शकतो. कधी लोकांच्या मनातला राग बाहेर निघू शकतो मतदानाच्या स्वरूपाने. तर मार्केटवर याचा नेहमीच परिणाम होतो. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत असते की एक शिस्त बाळगा मार्केटसाठी, की एवढा एवढा प्रॉफिट घ्यायचा की शेअर विकून टाकायचे, भांडवल बाहेर काढायचं.
खूप शेअर वाढलाय मला समजतंय, तर मग विकत घ्यायचा नाही. कधी कधी शेअर आपण विकतो आणि नंतर तो दहा रुपये पंधरा रुपये पुढे वाढतो. असं नुकसान होऊ नये म्हणून छोट्या छोट्या बॅचेसमध्ये शेअर विकत जायचे. समजा तुमच्याकडे दहा शेअर असतील तर तीन तीन शेअरची बॅच करून विकत जा, दोन दोन शेअरची बॅच करा. शंभर शेअर असतील तर पंचवीस पंचवीस शेअर प्रत्येक वेळेला विका, म्हणजे होणारं नुकसान कमी होईल. आता अशा पडणाऱ्या मार्केटमध्ये काय करता येऊ शकेल, तर कोणकोणत्या कंपन्यांनी डिव्हिडंड दिलाय आणि कोणी द्यायचं आहे. मी प्रत्येक वेळेला गेल्या महिन्यात तुम्हाला कोणी कोणी डिव्हिडंड दिलाय ते सांगितलंय, त्याच्या तारखा अजूनही बाकी आहेत, कारण हे वर्षाअखेरीचे डिव्हिडंड असल्यामुळे जुलै महिन्याच्या त्याच्या तारखा असतात, रेकॉर्ड डेटसुद्धा जूनमधले असतात. त्यामुळे जे शेअर पडतायत, ज्याला पुष्कळ डिव्हिडंड आहे किंवा ज्याचा बोनस अजून व्हायचा आहे, असे शेअर तुम्ही कमी भावाने खरेदी करू शकता. आता बघा, B P C L, H P C L यांच्या बोनसच्या तारखा एकवीस जून, बावीस जून आहेत. एच पी सी एलने दोन शेअरला एक शेअर बोनस दिलाय, तर बी पी सी एलने एकास एक बोनस दिलाय. सनोफीचं डीमर्जर जे होणार आहे त्याचा ज्यांच्याकडे सनोफीचे शेअर आहेत त्यांना एक शेअर मिळणार आहे. सनोफीचा शेअरही आज चांगलाच आपटला आहे, तर त्या डीमर्जरमध्ये तुम्हाला तो शेअर मिळेल, त्याची तारीख एकोणीस आहे. तर अशा पद्धतीचा जर प्रयत्न केला, समजा एखाद्या शेअरला एकशे वीस रुपये डिव्हिडंड आहे, पूर्वी जर मी तो शेअर घेतला असता तर पाचशे रुपये महाग पडला असता, आज मला तो शेअर स्वस्त मिळतो आहे. तर असं शांतपणाने बसून पहा, कोणता शेअर किती पडलाय, त्याची डिव्हिडंडची तारीख शिल्लक आहे का, आणि डिव्हिडंडची बोनसची कशाचीही तारीख शिल्लक असेल आणि तो तुम्हाला फायदेशीर दिसत असेल तर ते शेअर दहा वीस शेअर घेऊन पहा. किंवा काही काही शेअर खूप आपटले आहेत, रिझल्ट खराब लागला म्हणून, तर अशाही शेअरचा विचार करू शकता. म्हणजे आधी ते शेअर रिझल्ट खराब लागला म्हणून आपटले आणि आता मार्केट पडलं म्हणून आपटले. आता त्याच्यापैकी तुम्हाला शेअर सांगायचं झालं तर माझ्या लक्षात एम टार हा शेअर आहे.
आता एम टार शेअर रिझल्टमुळेही खूप आपटला आणि आज मार्केट पडल्यामुळेही खूप आपटला. तर अशा शेअरचाही तुम्ही विचार करू शकता की जे शेअर याच्यामुळे आपटलेत. पण जे शेअर अव्वाच्या सव्वा वाढलेत, म्हणजे आज ए बी बी, सिमेन्स हे शेअर केवढे पडले पहा, हजार हजार शे रुपये पडले तरीही ते शेअर स्वस्त झालेत असं वाटत नाही. किंवा R E C, P F C, H A L हे शेअर वाढायला कुठून सुरुवात झाली होती आणि ते कुठल्या कुठे जाऊन पोहोचले होते. त्याच्याऐवजी जे शेअर आपटलेत काही कारणाने आणि आत्ता मार्केट पडतंय म्हणून आपटलेत, अशा शेअरचा विचार करा. मार्केट एक चार दिवसांनी स्थिरस्थावर होईल, घाबरून जाण्याचं कारण नाही. आता या राजकारण्यांच्याच भाषेत बोलायचं तर बघा, आपल्याला कमी सीट मिळाल्यात म्हणून दुःख करत कोणी बसलेलं दिसत नाही. तर याच कालावधीत आपण दुसऱ्या कुठल्या पक्षाला विचारूया का, तो पक्ष आपल्यात समाविष्ट करून घेऊया का, म्हणजे आपल्याला जेवढ्या सीट मिळाल्या त्या आणखीन मजबूत होतील, आपलं सरकार मजबूत होईल, असा दोन्हीही बाजूचे लोक विचार करतायत. म्हणजे सरकारमधलेही विचार करतायत, विरोधी पार्टीचेही विचार करतायत. मग ज्यांना कोणत्या सीट निवडून आल्या नाहीत त्याचं दुःख नाही का? आहे. प्रत्येक प्रसंगातून आपल्याला शिकता येण्यासारखं काही जरूर असतं आणि त्याचा आपण विचार केला पाहिजे. त्याचबरोबर असं जेव्हा मार्केट पडतं त्यावेळेला प्रत्येक सेक्टरमधला जो उत्कृष्ट शेअर असेल तो आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपण ॲड करावा. आणि ज्याला कुणाला छोटा शेअर घ्यावासा वाटतो त्याने छोट्या शेअरमध्ये एक पन्नास एक शेअर घ्यायचे आणि उत्कृष्ट जो शेअर असेल त्या सेक्टरमधला त्याचे पाच शेअर, दहा शेअर आपल्याला परवडतील तसे घ्यायचे. म्हणजे त्या तो शेक सेक्टर चालू लागला की त्याच्यातला छोटा शेअरही वाढतो, मोठा शेअरही वाढतो. कधी कधी असं होतं की छोटा शेअर प्रमाण जास्ती प्रमाणात वाढतो, म्हणजे टक्केवारी जर आपण बघायला गेलो तर मोठा शेअर एक टक्का वाढला तर छोटा शेअर सहा सात टक्के वाढतो आणि तिथे आपल्याला फायदा मिळून जातो. तर अशी काही तुम्ही तुमची रचना बदला, पण हे सगळं घडतच राहणार.
गेल्या पंचवीस वर्षाचा मी अनुभव घेतला आहे, त्यामुळे मार्केट पडलं आज तर काय करायचं हे सकाळीच ठरवायचं. तेवढे आपल्या खात्याला पैसे ट्रान्सफर करून ठेवायचे आणि आपल्याला जसं शक्य आहे तसं आपण मार्केट करायचं, पण घाबरून जायचं नाही. मार्केट पडलंय ही एक संधी समजायची. त्यावेळेला मी हा शेअर विकला असता तर बरं झालं असतं, काही विचार करायचा नाही. जे समोर येत आहे आपल्या ते स्वीकारायचं आणि त्याच्यामधून चांगला मार्ग काढायला शिकायचं. असे बरेच वेळेला हादरे बसणार आहेत. जसं आपल्याला प्रवासात हादरे बसतात, कंबर दुखायला लागते, पण कंबर दुखते म्हणून आपण पुढचा प्रवास सोडत नाही. तशापैकीच विचार करा आणि शांतपणे आणि चांगलं जे काही मार्केटमध्ये स्वस्तात मिळतं आहे ते गोळा करण्याचा प्रयत्न करा. घाबरून जाऊ नका. तुम्हाला काही वाटलं तर मला कमेंट करून विचारा. नमस्ते.